की ही विधानसभा महाविकास आघाडीमध्ये ज्या पक्षाकडे जाईल त्या पक्षाचा आमदार ह्या ठिकाणी चांगल्या अधिक मोठ्या मताधिक्याने ह्या विधानसभेमध्ये निवडून आणायचा निश्चय सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून केलेला आहे. आम्ही जिंकणार आहोतच. त्याच्यामुळे जो आमदार आहे गेली 10 वर्ष त्याच्या निष्क्रियतेमुळे तो घरी बसणार आहे. की जे हवेत बोलत होते त्यांची हवा जी आहे ते महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी नक्कीच ती काढलेली आहे.
नमस्कार, मी नागेश गजगोंडे, Maharashtra News 9 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकताच लोकसभेचा रणसंग्राम संपलेला आहे. आता पुन्हा एकदा महाराष्ट्राचा महासंग्राम सुरू होणार आहे आणि महाराष्ट्राच्या महासंग्राम म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभाच्या निवडणुका या अनुषंगाने विधानसभेमधील विविध पदाधिकारी यांच्यासोबत निवडणुकीच्या अनुषंगाने मुलाखतीचं सत्र सुरू आहे. उत्तर पश्चिम जिल्ह्यामधील विविध लोक जे मतदारसंघ आहेत, अंधेरी पश्चिम विधानसभा असेल, जोगेश्वरी विधानसभा असेल, वर्सोवा विधानसभा असेल, अशा विविध पदाधिकाऱ्यांच्या मुलाखतीचं सत्र आणि या मुलाखतीच्या सत्रामध्ये आज माझ्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अंधेरी पश्चिम विधानसभेचे संघटक संजय मानाजी कदम माझ्यासोबत. सर, काय सांगाल, लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. लोकसभेमध्ये अटीतटीच्या सामन्यात एक 48 मताने पराभव जरी झाला असला तरी मतदान मात्र अंधेरी पश्चिम विधानसभेमध्ये चांगल्या पद्धतीने झालं. काय सांगाल?
निश्चितच लोकसभेमध्ये या विधानसभेमध्ये चांगलं मतदान महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे झालेलं आहे आणि येणाऱ्या विधानसभेत देखील आम्ही या ठिकाणी ते मताधिक्य कसं वाढवायला पाहिजे, अधिक अधिक मताधिक्य, त्याच्यासाठी आम्ही काम करायला सुरुवात केली आहे.
उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये जवळपास 6 विधानसभा आहेत. सर्व विधानसभेमध्ये कुठे लीड तर कुठे माघार होती, पण अंधेरी पश्चिम विधानसभा एक अशी विधानसभा आहे त्यामध्ये अतिशय काटेकी टक्कर पाहायला मिळाली. जवळपास 220 मतांचा फक्त फरक जाणवता. काय वाटतं, महाविकास आघाडीची ताकद होती का शिवसेनेने जे काम केले, शिवसेना जे मागील 4 वर्षापासून काम करते त्याचा हा परिणाम होता?
महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांची मेहनत होती आणि त्या मेहनतीमुळे चांगलं मताधिक्य या ठिकाणी या विधानसभेमध्ये आपल्याला पाहायला मिळालं.
आता अंधेरी पश्चिम विधानसभेमध्ये ट्रेंड आहे की दोन टर्म आमदार झाल्यानंतर तिसरा टर्म अजूनही कुठल्याच मागचा इतिहास जर पाहिला तर कुठल्याच आमदाराला हॅट्रिक करता आलेली नाही. तर अंधेरी पश्चिम विधानसभेमध्ये पुन्हा एकदा काय म्हणजे कसं वाटतंय की भारतीय जनता पार्टीचे आमदार जे आहेत ते हॅट्रिक करतील का, मग कशा पद्धतीने तुम्ही पाहता एक विरोधक म्हणून?
महाविकास आघाडीचे सर्वच प्रमुख पदाधिकारी यांनी निश्चय केलेला आहे की ही विधानसभा महाविकास आघाडीमध्ये ज्या पक्षाकडे जाईल त्या पक्षाचा आमदार या ठिकाणी चांगल्या अधिक मोठ्या मताधिक्याने ह्या विधानसभेमध्ये निवडून आणायचा निश्चय सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून केलेला आहे.
विधानसभेचा जबाबदारी तुमच्याकडे, लोकसभेची जबाबदारी सुद्धा तुमच्याकडे होती. तर अंधेरी पश्चिम विधानसभेचं एक तुमचं आणि आमदारांचं एक जी काटे म्हणजे म्हणजे ना की हे जे काही राजकीय वैर आहे ते सर्वांना सर्वश्रुत आहे. ते अंधेरी पश्चिम विधानसभेमध्ये जे आमदार आहेत ते आता महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीनंतर कुठे असेल त्यांचं ठिकाण, काय सांगाल?
नाही, त्यांचं ठिकाण कुठे असेल ते त्यांनी ठरवायचं, परंतु आम्ही सर्वसामान्य मतदारांच्या आत्तापर्यंत त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्यांच्यामध्ये आमच्या सर्व त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही दिवस रात्र मेहनत करतो आहे आणि आम्ही जिंकणार आहोतच. त्याच्यामुळे जो आमदार आहे गेली 10 वर्ष त्याच्या निष्क्रियतेमुळे तो घरी बसणार आहे हे ठरलेलं आहे.
काय काय संदेश असेल महाविकास आघाडीचं? महाविकास आघाडीमध्ये सध्या तरी कोणतीच कुरबुर दिसत नाही. विजय ज्याचा निश्चित होईल किंवा मग ज्याची जागा असेल, कारण वर्सोवा विधानसभेमध्ये शिवसेनेने दावा केलेला आहे. एक सीट जरी काँग्रेसची असली तरी दावा मात्र शिवसेनेने केला. या ठिकाणी मात्र तसं काय दिसत नाही, सामंजस्याची भूमिका दिसते. जिंकणारा कॅन्डिडेट हा महत्वाचा असेल का मग पक्षाची जागा महत्वाची असेल, काय सांगाल?
नाही, महाविकास आघाडीचा निर्णय आमचे पक्षप्रमुख आहेत, काँग्रेसचे अध्यक्ष आहेत आणि शरद पवार या पक्षाचे स्वतः शरद पवार आहेत. हे वरिष्ठ जो निर्णय घेतील आणि ज्या ही विधानसभा ज्या पक्षासाठी जाईल, ज्या पक्षाचा उमेदवार येईल, मग तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा असू शकतो, काँग्रेसचा असू शकतो किंवा शरद पवार राष्ट्रवादीचा असू शकतो. जो निर्णय होईल, जो उमेदवार ज्या पक्षाचा असेल त्याला 100% निवडून आणण्याचा निश्चय महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे.
220 मतांची आघाडी, म्हणजे वाटतं की तुम्ही मागील 5 वर्ष जेव्हापासून पदावर आलात किंवा जेव्हापासून पक्षासाठी अंधेरी पश्चिम विधानसभेसाठी संघटक म्हणून काम करताय, त्या केलेल्या कामाचं कुठेतरी चीज होते महाविकास आघाडीमध्ये एकत्रित काम करताना?
होणार ना, निश्चित होणार. कारण लोकसभेमध्ये आपण पाहिलात की जे हवेत बोलत होते त्यांची हवा जी आहे ते महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी नक्कीच ती काढलेली आहे. त्याचं कारण देखील तेवढंच आहे की 5 वर्ष सातत्याने आम्ही सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी दिवस रात्र एक करतोय.
5 वर्ष सातत्याने लोकांची समस्या बघण्यासाठी दिवस रात्र एक करतोय. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीला अजून जरी अवकाश असला तरी निवडणुकीचं चित्र कसं असेल त्याचा ट्रेलर जो आहे तो लोकसभेमध्ये पाहायला मिळालेला आहे. आता लोकसभेच्या नंतर महाराष्ट्राच्या विधानसभेचा जेव्हा महासंग्राम होईल तेव्हा ते ट्रेलर पिक्चरमध्ये बदलत आहे का मग ट्रेलर वेगळा होता आणि पिक्चर काही औरच असेल? तुर्तास तिथे सांगतो. मी नागेश काजगोंडे, महाराष्ट्र न्यूज. खूप खूप धन्यवाद.